आहेच मुद्दा.
बरोबर.
पण काही लोक कर्ज काढतात आणि मग ते परत फेडू शकत नाहीत. अशा लोकांना तुम्हाला काय सांगायचंय की कर्ज काढून बिझनेस केला पाहिजे का?
बिझनेस करण्यासाठी कर्ज हे आवश्यक आहे.
हं.
तुम्ही कर्ज न घेता जर बिझनेस करायला गेलात तर मग तुम्ही बिझनेस करू शकत नाही.
हं, हं.
मग आता तुम्ही जर सक्सेसफुल उदाहरणं जर बघितले असतील तर इतक्या उद्योग उद्योजक उद्योगपतींचे तितके कर्ज माफ झाले. ह्या उद्योजकाने तितकं कर्ज घेतलं.
हो.
अदानींचं कर्ज काहीतरी बिलियन डॉलरमध्ये कर्ज आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बिझनेस करण्यासाठी हे कर्ज लागतं, पण ते कर्ज कशासाठी तुम्ही घेताय?
हं. हं, हं, हं.
तुम्ही स्ट्रगल सर्व्हाइव्ह करण्यासाठी घेताय, तुम्ही एक्स बिझनेस एक्सप्लोर करण्यासाठी कर्ज घेताय, की तुम्हाला स्वतःला बिझनेसच्या नावाखाली तुम्ही स्वतःचे मौजमजेसाठी कर्ज घेताय, ते सर्वात महत्त्वाचं आहे.
हं, हं.
बरेच तरुण हौशी उद्योजक काय करतात, कर्ज वगैरे व्यवसाय वगैरे चाललेला असतो, कर्ज वगैरे काढतात आणि ते स्वतःचे मग कपडे घे, गाडी घे, आयफोन घे, अशा पद्धतीने गर्लफ्रेंड बरोबर फिरायला जा, मग याच्यामध्ये खर्च होतो.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग जिथं ते पैसे जायला पाहिजे होते, मार्केटिंग असेल, तुमचे प्रॉडक्ट असेल, तुमचं आर एन डी असेल, तिथं कर्ज अ, पैसे गेले तर काही हरकत नाही.
हं, हं. बरोबर.
परंतु तुम्ही पर्सनल यूजसाठी वापरले तर काय अ, काय हरकत नसते. काही व्यवसाय असे असतात की ते कर्जाशिवाय चालूच होऊ शकत नाही. जसं तुम्हाला पेट्रोल पंप टाकायचा असेल, एखादं मोठं हॉटेल टाकायचं असेल किंवा आमच्या ग्रामीण भागामध्ये आता सध्या पोल्ट्री फार्म वगैरे टाकतात, तो ते पण व्यवसाय आहेत.
खरं आहे. हो. हं, हं.
मग ते कर्ज घेऊन सुरू केलं तर ते शाश्वत इन्कम आहे त्याच्यामध्ये. पेट्रोल पंप टाकल्यावर असं नाही होणार की आपल्याकडे गाड्या येणार नाही, तिथे दररोज येणार आहे.
हो, हो.
हॉटेल टाकायचं असेल तर फक्त हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असं आहे की तुम्हाला हॉटेल इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही हॉटेल टाकलं पाहिजे आणि अ, हे करू शकता. कारण हॉटेल चा सुरू करणं एकदम सोपी सोपी गोष्ट आहे, परंतु चालवणं ही खूप अवघड गोष्ट आहे.
हं, हं, हं.
स्टाफ सांभाळणं, टेस्ट सांभाळणं, दहा बारा पंधरा व्हेंडर्स असतात त्यांना सांभाळणं.
मग मोठं हॉटेल सुरू करण्याऐवजी जर छोट्यातून सुरुवात केली तर?
बघा तुम्हीच आता जे मोठे मोठे रेस्टॉरंटचे ओनर आहेत किंवा जे मोठे मोठे विठ्ठल कामतांचं उदाहरण जर घेतलं तर छोट्या ते छोट्या रेस्टॉरंटपासून त्यांनी चालू केली होती.
हं, हं.
आज किती मोठी कंपनी विट्स त्यांचे फाईव्ह स्टार आहेत.
हो, हो.
त्याच्यानंतर विठ्ठल कामतचे कितीतरी आउटलेट्स आहेत. आपलं पुण्यामध्ये जोशी वडेवाले आहेत, त्यांची मोठी सक्सेसफुल स्टोरी आहे.
हं, हं.
ते नवरा बायकोंनी सुरुवातीला त्यांच्याकडं त्यांना स्वतःकडं खाण्यासाठी पैसे नव्हते ज्यावेळेस लग्न केलं तेव्हा, परंतु आज ते ते कितीतरी लोकांना खाऊ घालतात. मग सुरुवात छोट्यापासून केली तर ते एक्सप्लोर करता येते, त्याचं नॉलेज येतं बिझनेसचं.
बरोबर. म्हणजे थोडक्यात हां, म्हणजे थोडक्यात बिझनेस तुम्हाला करायचा असेल, तुम्हाला अ, बॅक सपोर्ट तुमचा स्वतःचं सेव्हिंग असेल तरी चालेल, जरी नसेल तरी कर्ज काढून तुम्ही बिझनेस केला तरी चालेल.
बरोबर.
फक्त एवढंच की ते कर्ज योग्य मार्गी तुमचं लागलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे कर्ज काढून तुमचा बिझनेस एकतर एक्सप्लोर तरी झाला पाहिजे किंवा.